नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या संपूर्ण देशामध्ये शिक्षण सप्ताह हा आगळा वेगळा उपक्रम राबवला जात आहे, कारण आपली एन ई पी दोन हजार वीस म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला चार वर्ष पूर्ण होत आहेत. या अंतर्गत रोज आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवले जात असतील. या कार्यक्रमाची जी सांगता आहे म्हणजे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दरम्यान हा उपक्रम आपल्या संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये राबवला जाणार आहे आणि याचे सर्व फोटो जे आहेत ते आपल्याला एस scert च्या वेबसाईटवर अपलोड करावे लागणार आहे. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवार दिनांक रविवारी या दिवशी या कार्यक्रमाचे शेवट जो आहे तो गोड होण्यासाठी एक नवीन उपक्रम राबवला जाणार आहे. त्याचं नाव आहे स्नेहभोजन. हा उपक्रम कसा राबवला जाणार आहे या संदर्भात माननीय शिक्षण संचालक यांनी निर्देश दिलेले आहेत. त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट बघणार आहोत. या उपक्रमासंदर्भात दिनांक चोवीस जुलैच्या पत्रामध्ये निर्देश दिलेले आहेत. बघा इथे बघा, अठ्ठावीस जुलै रोजीचा दिवस जो आहे तो कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट डे म्हणजे समुदाय सहभाग दिवस हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आता काय आहे हा, तर या दिवशी राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तिथी भोजन किंवा स्नेहभोजन हा उपक्रम राबवला जाणार आहे. यासाठी सर्व शाळांना प्रोत्साहित करण्यासाठी काही निर्देशसुद्धा खाली दिलेले आहेत. यामध्ये गावातील ज्या दानशूर व्यक्ती असतील, त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे जे सदस्य असतील, या सर्वांनी या संदर्भात हा स्नेहभोजनाचा उपक्रम राबवायचा आहे. याच्यामध्ये काय करणार करावं लागणार आहे आपल्याला, तर त्याच्यामध्ये सामाजिक संस्था, दानशूर व्यक्ती, लोकप्रतिनिधी यांनी या सर्वांना स्नेहभोजन देण्याकरता आव्हान द्यायचं आहे आणि शाळेने याचं व्यवस्थापन करायचं आहे. यामध्ये पूर्ण जेवण, मिठाई आणि पूरक पोषण आहारसुद्धा देऊ शकतो किंवा सुकामेवा, त्याचप्रमाणे मिष्टान्न, शेंगदाणे इत्यादी समावेश असलेला आहार आहार किंवा अन्न आपण विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. या दिवशी जे या उपक्रमांतर्गत जो भोजनामध्ये कोणता पदार्थाचा समावेश करायचा याचा निर्णय परस्पर शाळा व्यवस्थापन समिती आणि दानशूर व्यक्ती यांनी परस्पर सहमतीने घ्यायचा आहे. खाद्यपदार्थ ताजे आणि पौष्टिक असले पाहिजे. तांदूळ, गहू, नाचणी, शेवगाच्या शेंगा, डाळी सोबत हिरव्या पालेभाज्या प्राधान्याने दिल्या पाहिजे. बाजारातील जे आयते फ्र जे आहार आहे, आयते जे अन्न आहे मी ते द्यायचे नाही. उघड्यावरचे अन्नसुद्धा, शिळे अन्न विद्यार्थ्यांना द्यायचे नाही. जंक फूड हानिकारक आहे याविषयी विद्यार्थ्यांना आधीच आपण अवगत केलं पाहिजे, जागरूकता केली पाहिजे. विद्यार्थी हे देखील त्यांच्या दैनंदिन जीवनात अन्नाची नासाडी कमी करून ग्रीन हाऊस गॅसेस उत्सर्जन कमी कर करण्याकरता बहुमूल्य योगदान देऊ शकतात, याचीसुद्धा जाणीव सर्व विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे.
खाद्यपदार्थ जे वितरित करण्यात येणार आहेत ते जे स्वतः वितरक असेल त्यांनी तिथे हजर राहायचं आहे आणि शाळेच्या वेळेमध्येच विद्यार्थ्यांना किंवा दुपारच्या सुट्टीमध्ये शाळेच्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना खाद्यपदार्थ द्यायचे आहेत. या भोजनातून कुठलाही अनुचित प्रकार घडायचे घडणार नाही याची दक्षता वितरक आणि शाळेने स्वतः घ्यायची आहे. याची आहाराचे वितरणाकरिता आवश्यक ती खबरदारीसुद्धा शाळेने आणि वितरकांनी दोघांनी पण घ्यायची आहे. समुदाय दिवस, समुदाय सहभाग दिवस, तिथी भोजन किंवा विद्यांजली उपक्रम राबवण्याकरता वर जो तेवीस जुलै दोन हजार चोवीसचा व्ही सीमध्ये ज्या सूचना दिलेल्या आहे त्यांचे निर्देशांचे पालन तंतोतंत करायचे आहे. अशा प्रकारे माननीय शिंच शिक्षण संचालक यांनी निर्देश दिलेले आहेत. आता याचा रोजचा जो अहवाल आहे आपल्याला तो एस सी आर टीच्या वेबसाईटवर फोटो अपलोड करावे लागणार आहे. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते एक आवड कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.